गडचिरोली वनविभाग भामरागड अंतर्गत वनपरिक्षेत्र कसनसूर येथील कर्मचाऱ्यांचे निलंबन रद्द करण्यासाठी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष तथा भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रणय खुणे यांच्यासह शिष्टमंडळाने आज कॅबिनेट मंत्री धर्मराव बाबा आत्राम व माजी मंत्री खासदार अशोक नेते यांच्याशी चर्चा करून निवेदन सादर केले. वन विभाग भामरागड अंतर्गत वनपरिक्षेत्र कसनसूर येथील कर्मचाऱ्यांचा रस्ता बांधकामामध्ये रस्त्याच्या कडेला ठेकेदारद्वारे नाली खोदकाम केल्यामुळे काही वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना निलंबन करण्यात आले. सदर कामाचे वनगुन्हा दाखल करण्यात आले होते. संपूर्ण महाराष्ट्रात एटापल्ली तालुका हा नक्षलग्रस्त व अतिदुर्गम म्हणून ओळखला जातो. देश स्वतंत्र होऊन सुद्धा गावाला जाण्याकरिता रस्ते नाही. सदर गावे हे मूलभूत सोयी सुविधेपासून वंचित आहेत. रस्त्याच्या विकासकामाकरिता कर्मचाऱ्यांचे निलंबन करणे हे कारवाई योग्य नाही. सदर कारवाई ही मानवाधिकारचे हनन आहे. जर विकास कामामध्ये कर्मचाऱ्यांचा निलंबन करणे म्हणजे कर्मचाऱ्यांचे मानसिक संतुलन खच्ची करणे होय. या वन कर्मचाऱ्यांना पूर्ववत नोकरीमध्ये सामावून घेण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. गडचिरोली प्रतिनिधी गणेश शिंगाडेची स्पेशल रिपोर्ट.